लाईनमन तयार, पंच तयार, आयोजक तयार, आम्ही तयार आणि सामन्याला सुरुवात. शूटिंग वाले जरा मागवा, ओ शूटिंग वाले, ओ दप्तरवाले. हा आता कसा, चला सामन्याला सुरुवात झालेली आहे. सेमीफायनलचा सामना आहे. या आधीचा जो सामना झालाय सेमीफायनलचा, त्यामध्ये सुखाई नांदळज या संघानं बाजी मारलेली आहे आणि अंतिम सामन्यात प्रवेश करता झालेला आहे. आता नांदळज संघासमोर कुठला संघ लढत देणार आहे हे आपण थोड्याच वेळात या मैदानावर बघणार आहोत. विशाल, एका बाजूला विशाल आहे आणि दुसऱ्या बाजूला अक्षय आहे. बघूया कोण यशस्वी होणार आहे. जबरदस्त संघ आहे. पुन्हा एकदा स्वप्नील हा सुद्धा एक असा खेळाडू आहे की तो कुठल्याही क्षणी खेळाचं चित्र पलटी करणारा खेळाडू आहे. अतिशय वेगवान चढाई करण्याचा ज्याचा मानस आहे. हे जबरदस्त अँकर होल्ड आहे. रोटो ट्रॅकल केला जातोय आणि संघाचं पहिलं गुणांकन प्राप्त होतंय तर ते गांगोबा माईनवाडी संघाला. अविना अविनाश हा सुद्धा एक चांगल्या प्रकारचा खेळाडू आहे, ज्यानं दहा नंबरची जर्सी परिधान केली आहे. यानं पहिल्या दिवशी म्हणजे काल एक चांगल्या प्रकारचा खेळ याच्याकडून सुद्धा बघायला मिळाला होता. सेमीफायनलचा सामना आहे. दहा दहा मिनिटांचा होणारा सामना, एकूण सामना वीस मिनिटांचा आहे. पहिलं सत्र दहा मिनिटांचं, दुसरं सत्र दहा मिनिटांचं. आणि अक्षय चढाईसाठी सज्ज होतोय. सेल्फी मास्टर म्हणजे अंतिम सामना जर का अक्षय गेला तर नक्कीच इथं दोन तीन तरी सेल्फी काढणार आहे. रनिंग अँड टच करण्याचा प्रयत्न आहे. एक उत्तम खेळाडू म्हणून ज्याच्याकडे बघितलं जातं असा अक्षय. ही मात्र डोअर डायरेक्ट आहे, थर्ड रेड आहे निश्चितपणे. राकेशनं भोंगा वाज सुयशनं भोंगा वाजवलेला आहे की आता एखादं आपल्याला गुणांकन प्राप्त करायचंय. आठ नंबर जर्सी परिधान केलेला हा चढाईपट्टू आहे. पूर्वार्धाचा खेळ चालू आहे. बघूया, एक गुण प्राप्त होतोय. थोडासा संयम ढासळला जातोय. पुन्हा एकदा शेवरवाडी संघाकडून आक्रमण, O M K करंबेळे संघाकडून आक्रमण. तीन नंबर जर्सी परिधान केलेला चढाईपट्टू आहे.
आशिष देवळे. दोन दोन एक दोनचा फुलां संघ असताना निदान रेषा पार करतोय. जी पूर्वार्धात दोन्ही संघांना आजमावण्याची वेळ असते पूर्वार्धात असते. अविनाश पुन्हा एकदा एक उंच पुरा चढाईपट्टू आहे, एक भारदस्त शरीरयष्टीचा खेळाडू आहे तो अविनाश. बघूया कसा खेळ करून दाखवतो. दोन एक दोनचं क्षेत्ररक्षण आहे. सुरुवातीलाच थोडासा बॅकफुटवर जातोय तो O M K करंबेळे संघ आहे. पुन्हा एकदा भोंगा वाजलेला आहे, धोक्याचा इशारा झालेला आहे, धोक्याची घंटा झालेली आहे, धोक्याची सूचना झालेली आहे की आता आपल्याला एक गुणांक प्राप्त करायचा आहे, नाही तर मैदानाच्या बाहेरचा रस्ता धरायचा आहे. बघूया अक्षय, या इथं थांबायचं होतं, इथं थांबायचं होतं.
फाईट रे, फाईट रे.
एक बोनस आणि एक गुण, एकूण दोन गुणांकन प्राप्त होत आहेत. पुन्हा एकदा अविनाश नावाजलेला खेळाडू आहे. अविनाश चढाईसाठी सज्ज होतोय. दोन दोन दोनचं क्षेत्ररक्षण आहे. अशा वेळेस अविनाश रिव्हर्स किक मारण्याचा प्रयत्न आहे.
ओ बाबा,
बघूया, वेळेअभावी अविनाश याला आपल्या प्रांगणात परत यावं लागतंय. हा मात्र सामना रंगतदार अवस्थेत निश्चितपणे जाणार आहे, कारण दोन्ही संघांची गुणसंख्या बघितली तर दोन दोन असं गुणफलक झालेलं आहे. सामना बरोबरीत आहे, जबरदस्त सामना आहे, जबरदस्त खेळ आहे दोन्ही संघांकडून. निदान रेषा पार करतोय. आत्ता मात्र डुअर डायरेक्ट आहे. या रेडमध्ये एखादा गुणांक निश्चितपणे प्राप्त होणार आहे दोन्ही संघांना. बघूया बघूया डुअर डायरेक्ट आहे,
फाईट रे.
जबरदस्त डिफेन्स आहे. शेवटच्या क्षणी त्या खेळाडूला दमवून या ठिकाणी पकड केली जाते. म्हणजे बावीस पंचवीस सत्तावीस सेकंद या ठिकाणी मैदानात त्याला दमवलं जातंय आणि पकड केली जाते. पुन्हा एकदा एक छान कॉम्बिनेशन आहे O M K करंबेळे संघाचं. दोन एक दोनचं क्षेत्ररक्षण आहे. अशा वेळेस अक्षय चढाईसाठी सज्ज होताना बघायला मिळतोय. सगळ्यांनी तयार व्हायचं आहे, पुढचा सामना तुमचा आहे. पाच पाच मिनिटांचा तयार राहायचं आहे, नाहीतर तुमची वेळ कमी होणार आहे. पुन्हा एकदा माऊली ए आणि माऊली बी असा होणारा पुढचा सामना आहे. पुन्हा एकदा दोन दोन एक दोनचा फुलां संघ असताना विशाल मैदानात येतोय. हा सुद्धा एक चांगल्या प्रकारचा खेळाडू आहे आणि एक अष्टपैलू खेळाडू म्हणून ज्याच्याकडे बघितलं जातं असा विशाल निदान रेषा पार करतोय आणि आपल्या प्रांगणात परततोय.
ही सुद्धा डोअर डायरेक्ट आहे.
प्रमोद कास्टे आलेले आहेत, त्यांनी व्यासपीठावर यायचं आहे.
पुन्हा एकदा पाच विरुद्ध एक असं आक्रमण करताना आशिष दोन गुण आहेत. थोडासा बॅकफुटवर जाताना बघायला मिळाला. माईन चढाईसाठी सज्ज होताना बघायला मिळतोय. अतिशय वेगवान चढाई करण्याचा मानस आहे. आता विशालला जाणीव होणं गरजेचं आहे की आपले चार आधारस्तंभ मैदानाच्या बाहेर आहेत, त्यांना मैदानात आणायचं आहे. विशालला कसरत करावी ही निश्चितपणे लागणार आहे. अकरा नंबर जर्सी परिधान केलेला विशाल आपल्या प्रांगणात परतो. सुपर ट्रॅकल ऑन आहे. अशा वेळेस आशिष देवळे सुपर ट्रॅकल ऑन असताना जर का पकड झाली तर दोन गुण प्राप्त होणार आहेत. माईनवाडी संघाला थोडीशी कमबॅक करण्याचा प्रयत्न निश्चितपणे होणार गरजेचं आहे. निदान रेषा पार करतोय. आशिषला जाणीव आहे आपण बाद झालो तर प्रतिस्पर्धी संघाला दोन गुणांकन प्राप्त होणार आहेत याची नक्कीच जाणीव असणार आहे. ही सुद्धा डोअर डायरेक्ट आहे, थर्ड रेड आहे. दोन दोन एक दोनचा फुलां संघ असताना साथी खेळाडू मैदानात असताना बघूया.
दिलीप गीते आणि त्यांच्याबरोबर त्यांच्या समेत आलेले अनिलजी भिडे साहेब एक आमच्या गावचे उद्योजक आहेत, संगमेश्वर तालुक्यात एक मोठे उद्योजक आणि आमच्या गावचे अनिलजी भिडे साहेब यांचं इथं स्वागत होतंय. त्यांनी व्यासपीठावर बसायचं आहे.
जबरदस्त प्रयत्न होता. Two plus two is equal. Avinash चढाईसाठी सज्ज होताना बघायला मिळतोय. ज्यानं दहा नंबरची जर्सी परिधान केली असा खेळाडू भारदस्त शरीरयष्टीचा चढाईपटू आहे. दोन दोन एक दोनचा फुलां संघ असताना अविनाश खोलवर चढाई करण्याचा प्रयत्न आहे. बघूया, थोडीशी पडझड बघायला मिळते. कमबॅक करणं गरजेचं आहे ते या गांगोबा माईनवाडी संघाला. निदान रेषा पार करतोय आणि आपल्या प्रांगणात परततोय. पुन्हा एकदा अक्षय, अक्षयला जाणीव आहे की आपल्याकडे गुणांची आघाडी निश्चितपणे असणार आहे, त्यामुळे आता आघाडीत बिघाडी होणार नाही याची दक्षता घेणं गरजेचं आहे अक्षय याला, याची दक्षता घेणं गरजेचं आहे OMK करंबेळे संघाला. अक्षय निदान रेषा पार करतोय, कुठल्याही प्रकारचा धोका पत्करत नाहीये.
मध्यरेषेचा स्थिरावतोय, अंदाज घेतोय आणि आपल्या प्रांगणात परततोय. पूर्वार्धाचा खेळ चालू आहे. वेळाधिकारी म्हणून अनिल गेलेत, पंच म्हणून सतीश पवार आहेत, उमेश बाईत आहेत, अतिशय नावाजलेले पंच आहेत. थर्ड रेडसाठी आमचा सुयश राळे आणि अमित वरुंबे, अतिशय नावाजलेली अशी पंच मंडळी आहे. दरम्यान विशाल इथं थांबणं गरजेचं होतं. अक्षय सारख्या खेळाडूकडून हा खेळ अपेक्षित नाहीये. एक गुण अंकात प्राप्त होतोय पुन्हा एकदा माईनवाडी संघ. आता माईनवाडी संघाला थोड्याशा आशा असणार आहेत की अक्षय मैदानाच्या बाहेर आहे. आता विशालला जाणीव असणार आहे अक्षयला आपण बाद केलेला आहे, म्हटल्यावर आपण आता जबरदस्त खेळ करणं गरजेचं आहे. अक्षयला जास्तीत जास्त वेळ मैदानाच्या बाहेर ठेवणं गरजेचं आहे. शेवटच्या क्षणी
लागलाय लागलाय अरे लागलाय ना.
क्रॉस नाहीये, बरोबर पंचांचं अचूक लक्ष आहे. जर का लाईन क्रॉस झाली असती तर मात्र पंचांना चार पाच बोट वर करायला लागली असती नक्कीच. मात्र पंचांचं अचूक लक्ष आहे, जबरदस्त निर्णय आहे. दरम्यान पुन्हा एकदा अविनाश दोन एक दोनचं क्षेत्ररक्षण आहे. भारदस्त शरीर यष्टीचा चढाईपटू चढाईसाठी सज्ज होताना बघायला मिळतोय. अविनाश निदान रेषा पार करतोय.